खोजेवाडी नांदगाव रस्त्यावर जीवघेणा विजेचा खांब. खोजेवाडी ते नांदगाव जाणाऱ्या रहदारीच्या मुख्य रस्त्यालगत एच पी पेट्रोल पंप शेजारी महावितरणने उभा केलेला विजेचा खांब पडण्याच्या स्थितीत असून कोणत्याही क्षणी हा खांब कोसळण्याची शक्यता नाकारता येत नाही. खोजेवाडीहून तारगाव नांदगाव, कामेरी, फत्यापूर, देशमुखनगरकडे जाणाऱ्या हाच मुख्य रस्ता असून येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या ही मोठी आहे. कॉलेज आणि शाळेत जाणाऱ्या मुलांचाही हाच मार्ग असून सध्या शेतकऱ्यांची मशागत पेरणीसाठीही याच रस्त्यावरून त्यांना जावं लागत आहे. कालच सातारा तालुक्यातील वेचले गावात दोन बैलांचा जीव हा गमवावा लागला असून महावितरणाने वेळीच लक्ष घालून रस्त्यावर झुकलेला विजेचा खांब तातडीने दुरुस्त करावा अशी मागणी शेतकरी वाहन चालक करीत आहेत. प्रतिनिधी प्रमोद पंचपोरसह AVB Majha, खोजेवाडी.